म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत कर होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या काय ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे पोलिस आणि रामचंद्र बद्दल अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं तुझं महाराज नसत जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रण तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचं ब्रिटिशांचं पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्सले काय म्हटलं तर हु इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणे सांगू काय का, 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 का।, का ते सांगाल ते सांगाल चोईस्कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज तुम्हाला माहिती काय बोल लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घेवा तुम्ही तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला एबी कुठल्या एबीपी माझा आणि कोणत्या एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो मराठी एकत्र करा तुम्ही तर या समजू शिवाजी इतके वाईट विषारी काय बोललो तुम्ही कुठल्या रेफरन्स बोलले कुठल्या बोलले तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या रक्षक घ्या हो काय का ना छत्रपती हो कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही आता प्रशांत कोरटकर गुगलवर सर्च करा प्रशांत कोरटकर हा न पळायचं काय असली तुझ्यासारखी लई रेकॉर्ड कर हॅलो तुझ्या बापाला ब्राह्मणाला खोलशील नाड मारून टाकील लक्षात ठेव पोलीस येऊन माहीत माझर सुधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशु परशु गाडीत घुसतील माझर सुधा लक्षात ठेव

सांगतो okay. तू आरम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतो तुझ्या पेशव्यांचे ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चुतिया ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या करून काय इतिहास ते वाच पहिले बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडार बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडार करण संभाजी महाराजांची बदनामी केली मोहितांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तेव्हा काय केलं ते, तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे में देवस्या देवस्या में ती नागपूर मध्ये दिसून का पिजा माय हरामखोर अरे तुला जो शिभेती नाही त्याच्यापेक्षा जास्त शिभे मी देऊ शकतोय काय माझ्यावती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई ब्रह्मशिвераंचे काय काय संस्कार आहेत तुझे माझ्या पायाचा टाकू तुम्ही मोठे झाले पण भोसडीचे हो ए शाने पिजा मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता